नमस्कार नमस्कार नमस्कार. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसाच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एक एका क्षणाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? मित्रांनो, तसंच हा एक पुस्तक तो म्हणजे फुलण्यात मौज आहे. हे पुस्तक आज आपण वाचक संवादामध्ये घेतलं आहे. यापूर्वीही आपण यासारखे कित्येक पुस्तकं वाचक संवादामध्ये घेतले, ते म्हणजे Radheya, The Alchemist, Cheaper by the Dozen, Savi, Tuhi Kichu Paris ना, नदिष्ट असे अनेक पुस्तकं आपण वाचना वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये वाचले व वाचक संवादामध्ये घेतले. मित्रांनो, तसाच हा पुस्तक तो म्हणजे फुलण्यात मौज आहे. काही क्षणापूर्वीच पूर्वीच आपण या पुस्तकाचे लेखक म्हणजेच माननीय प्रवीण दवणे सर यांना चलभाषवर आपण बोललो आणि त्यांनी आपल्याला अतिशय छान पद्धतीने या पुस्तकाविषयी बोलले आणि आपल्याला खूप काही छान माहिती सांगितली. ते जेव्हा बोलत होते तेव्हा आपल्याला असं वाटत होतं की फक्त आपण ते ऐकतच राहावे आणि ऐकतच राहावे असं आपल्याला वाटत होतं. मित्रांनो, मला आज या पुस्तकाविषयी खूप भरभरून बोलायचं आहे, पण मा माझ्याबरोबरच माझे जे ते मित्र बसलेले आहेत ना, त्यांनाही या पुस्तकाबद्दल बोलायचं आहे. तर आपण त्यांना संधी देऊया. मी सर्वप्रथम सादर आमंत्रित करते ईश्वरी राठोड की तिने या पुस्तकामधील जे काही शब्द आहेत तिने तिच्या कानामध्ये काय उतरवले आहेत आणि तिला या पुस्तकामधून काय आवडलं ही आज ती आपल्यासमोर मांडणार मांडणार आहे. तर चला आपण ऐकूया ईश्वरीला.
नमस्कार, मी ईश्वरी. मित्रांनो, यामधल्या जितक्याही काही कथा होत्या ते मला फार आवडल्या. त्यामधल्या प्रत्येक कथेचं नाव ऐकत असताना असं वाटत होतं की हे पुस्तक कधी वाचावं, या कथेमध्ये काय असं विशेष आहे आणि या कथेचं नाव इतकं भन्नाट होतं की खूपच छान. जसं की जसं की दिवे लागन मंतरलेल्या शब्दांची, माझ्या कुंडलीतील गुरुबळ, खिडकी म्हणजे आकाश नसतं, एप्रिल फुल लागला, सूर गवसलेलं बीज, फुलण्यात मौज आहे. अशा यामध्ये अकरा अकरा पाटा आहेत आणि या अकराही कथांमधून आपल्याला खूप काही शिकायला भेटतं. आणि मित्रांनो, जे मुलं पुस्तकं वाचतात ते मुलं फार सुंदर दिसतात, तर ते चेहऱ्याने नाही तर मनातून सुंदर असतात असे या पुस्तकामधून मला कळालं. आणि यामध्ये एकूण चार आईंचं वर्णन केलेलं आहे. पहिली म्हणजे आपली स्वतःची आई, दुसरी म्हणजे शाळा, तिसरं म्हणजे ग्रंथ आणि चौथं म्हणजे आपलं निसर्ग. आणि या तिन्ही आईपुढे आपण जितके झुकाल तितकेच आशीर्वादाचे दिवे आपल्यासमोर उभे आपल्यासमोर येतात व आपल्याला आपलं संरक्षण करतात, असं या पुस्तकामध्ये दिलं आहे. या म्हणजे हे जेव्हा लेखक त्याच्या त्यांच्या शिक्षिकेला भेटायला जातात तेव्हा त्यांच्या बोल त्या त्यांचे शब्द नसतात, तेव्हा डोळ्याची नजर त्यांची असते आणि त्या डोळ्याच्या नजरेतून ते खूप काही बोलून जातात, असं यामध्ये मांडलेलं आहे. शिक्षक आपल्या आपल्याकडे जेव्हा आप आपले शिक्षक जेव्हा आपल्याला शिकवतात तेव्हा जिथपर्यंत आपल्याला ती त्यांची साथ असते तोपर्यंत आपण घेतो आणि नंतर त्यांची साथ सोडून देतो. तर त्यांनी तसं न करता त्या शेवटपर्यंत त्यांचं साथ सोडलं नाही आणि त्या लेखिकेला शेवटच्या क्षणी आनंद दिला. हे पाहून मला फार आनंद झालं. आणि हळव्या मृदू वयात जे जे आपण रुजवतो तेच पुढच्या काळात उगवतं, असं या सरांनी यामध्ये मांडलं आहे. तर खरंच आहे, आजचं जे आपलं वय आहे त्यामध्ये आपण आपल्यामध्ये जे रुजून घेतो, जे आपण चांगले काम करतो ते पुढच्या काळात आपल्याला दिसून येतं. म्हणून आपण या काळात चांगले कामं केली पाहिजेत. आणि खिडकी म्हणजे आकाश नसतं. जसं की परिस्थिती माणसाला खूप काही शिकवून जाते, माणसाला शहाणं करून सोडते. म्हणून आपण परिस्थितीची दखल घेतली पाहिजे आणि आपण त्या प्रकारे वागलं पाहिजे. खिडकी म्हणजे आकाश नसतं या पाठामध्ये हे हे सर्व काही दिलं आहे आणि परिस्थितीमध्ये माणसं कशी शहाणी होतात हे त्या पाठामध्ये दिलं आहे. आणि सूर गवसलेलं बीज यामध्ये एका मुलाला शिक्षणाची आवड कशी असते, आपल्या घराची परिस्थिती बळकट असूनही तो कसा शिकतो हे त्या पाठामध्ये दिलं आहे. आणि फुलण्यात मौज आहे हा सगळ्यात शेवटचा पाठ. त्यामध्ये आप त्यामध्ये आपण जेव्हा आपण जेव्हा जगतो त्या जगता जगता आपण स्वतःला भरूनसुद्धा घेतलं पाहिजे. म्हणजे यामध्ये एका एका लेखकाने यांना संदेश दिला होता की जगत जा भरत जा, हे स हा संदेश आपल्यासाठी सुद्धा कामी येतो, म्हणून आपण तो संदेश पाळला पाहिजे. आणि जगण्यापेक्षा फुलण्यात जास्त आनंद आहे, म्हणून आपण आपल्या आयुष्यात फुललं पाहिजे. धन्यवाद.
हो ईश्वरी, तू खरंच म्हटलेस की जगण्यापेक्षा फुलण्यात खरी मौज आहे. मला तुझं हे वाक्य खूपच आवडलं. हे वाक्य या पुस्तकामध्ये पण आलं आहे आणि मला हे कळालं की तुने या पुस्तकामध्ये हे हे माहिती घेतलेली आहे. यानंतर मी सादर आमंत्रित करते साक्षी स्वातीला.
पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. तसंच मित्रांनो, हे पुस्तक हे पुस्तक फार भन्नाट आहे, कारण या पुस्तकामधल्या सर्व कथा मला आवडल्या. आणि जसे या पुस्तकाचे नाव फुलण्यात मौज आहे, तसंच मित्रांनो, जेव्हा आमचे सर हे पुस्तक वाचत होते तेव्हा आम्ही फुलासारखं फुललो होतो. आणि या पुस्तकात अशी काही वाक्य आहेत की आम्ही ते आमच्या मनाला भिडणारे आहेत, जसे की नम्रतेने वाकवण्या वाकवण्यातूनच माणसं उंच होतात. खरंच मित्रांनो, या पुस्तकात किती भन्नाट वाक्य लिहिलेली आहेत आणि या वाक्यांमुळेच मुलं घडत जातात. आणि हे पुस्तक या पुस्तकाने आम्हाला खूप काही दिलं, ज्ञान दिलं, आनंद दिलं. आणि माने सरांनी हे पुस्तक आम्हाला आणून दिलं. आम्हाला जर हे पुस्तक आणून आणून दिलं नसतं तर आम्हाला इतकं काही वाचायला भेटलं नसतं. आणि मी माने सरांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला हे पुस्तक वाचायला आणलं. आणि मित्रांनो, हे पुस्तक खूप भन्नाट आहे. याच्यामधून आम आम्हाला खूप काही माहिती भेटली आणि हे या पुस्तकाने आम्हाला खूप काही दिलं पण. धन्यवाद.
नम्रतेने वाक वाकूनच माणूस उंच होतो, हे स्वाती तू हे वाक्य म्हटलंस, हे वाक्यही मला फारच आवडलं. यानंतर मी सादर आमंत्रित करते ममताला.
ज्ञान का भंडारा है किताब और दिल का प्यार है किताब. ज्ञान का भंडारा है किताब और दिल का प्यार है किताब. सही गलत की पहचान है किताब. जीवन का सार है किताब, जीवन का सार है किताब. नमस्कार, माझे नाव ममता. फुलण्यात मौज आहे हा पुस्तक अतिशय भन्नाट. या पुस्तकामध्ये किती छान वाक्य आहेत. या पुस्तकातील एक एक ना वाक्य आमच्या मनाला भिडणारं आहे. या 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 पुस्तकाने आम्हाला खूप सारं दिलं. या पुस्तकाने आम्हाला नवीन अनुभव, आनंद, प्रेरणा या पुस्तकाने आम्हाला दिलं. या पुस्तकाने आम्हाला जगा म्हणजे आम- या पुस्तकाने आम्हाला आभाळाकडे नेलं. मी जेव्हा जेव्हा आम्हाला सर हे पुस्तक वाचत होतं म्हणजे वाचून दाखवत होते तेव्हा आम्हाला फार आनंद होत होता आणि आम्हाला असं वाटत होतं की आम्ही फुललो आहोत. मित्रांनो, यामध्ये मित्रांनो आपण प्रत्येक पाकळीतून फुललं पाहिजे, कारण की जगण्यात तर मौज आहेत, पण त्याहून खरी फुल फुलण्यात मौज आहे, फुलण्यात मौज आहे. आपलं मन मृगाचा पाऊस झेलणाऱ्या उत्कट मातीसारखं असतं. या वयात जे जे पाहाल, जे जे ऐकाल, जे जे टिपाल ते रुजून येतं पुढल्या आयुष्यात. मित्रांनो, खरंच आपण जे जे पाहतो, जे जे करतो ते पुढल्या आयुष्यात रुजून येतं, रुजून येतं. मी लेखकाचे, या पुस्तकाचे आणि मानेसरांचे फार आभार मानते की त्यांनी लेख लेखकाने हे पुस्तक लिहिले आणि मानेसरांनी आम्हाला चांगले प्रकार चांगल्या प्रकारे हे आम्हाला पुस्तक वाचून दाखवले. धन्यवाद.
ममता, तू अतिशय छान बोललीस. यानंतर मी सादर आमंत्रित करते प्रतीकला.
लेखकांच्या बोटात जादू असतं ना, म्हणजे या या लेखक या पुस्तकाचे लेखक आहे माननीय प्रवीण सर आणि यांनी एवढं छान हे पुस्तक लिहिलं आहे. म्हणजे लेखक असं असतो की जे छोटी छोटी गोष्ट ज घडली तरी पण त्यांना एवढं छान बनवतं की जे पुस्तक पण वाचत नाही ते ती गोष्ट वाचून पुस्तक वाचायला सुरुवात करतात. आणि म्हणजे हा पुस्तक मला फार आवडला. याच्यामधले सगळे ए टू झेड क कथा मला फार आवडले आणि याच्यामध्ये म्हणजे असे शब्द आले आहेत की जे मी कधी वाचले पण नव्हते आणि ऐकले पण नव्हते. आणि आम्ही हे पुस्तक कानाला डोळ्या लावून आम्ही हे वा वाचत होतो. म्हणजे आ आमचे माने सर वाचनाचा आनंद सोहळ्यात हे पुस्तक वाचून दाखवत होते. आणि असा आणि मला हे कळालं की पुस्तक कसाही असू दे, पण जे वाचले वा वाच जे वाचतात ते वाच वाचलेलं भारी असायला पाहिजे. म्हणजेच आणि याच्यामधले काही शब्द मला खूप खूप आवडले आणि म्हणजे क लेखकांना ते शब्द कसे सुचत असेल आणि ते याच्यामध्ये कसं लिहित असेल हे मला प्रश्न पडला. धन्यवाद.
हो प्रतीक, तू खरं म्हटलंस. पुस्तक कोणता का नाही असो, पण त्यातले जे शब्द असतात ते छान असायला पाहिजेत. यानंतर मी सादर आमंत्रित करते प्रयासला.
आज आमचं फुलण्यात मौज आहे हा पुस्तक संपून झाला. मला खूप आनंद होतो की आज आमचं नवीन अजून एक पुस्तक संपून झाला, पण दुःखही होत आहे की इतकं चांगलं पुस पुस्तक आज संपून झाला. ह्या पुस्तकातील आम्हाला एक ना एक वर्ड आम्हाला खूप भारी वाटली. आम्हाला खूप आम्हाला माने सर वाचून दाखवत असताना त्यांची जी वाचण्याची शैली होती त्याच्यामुळे आम्हाला पुस्तकातलं एक ना एक शब्द कळाला व त्याने आम्हाला शब्द कळाला नसेल तर समजून सांगितला. त्यामुळे मी माने सरांचे सुद्धा आभार मानतो. व सोबतच ह्या पुस्तकातली जी कथा होत्या त्यासुद्धा खूप भन्नाट होत्या. त्या कथामध्ये एक ना एक वर्ड असेल किंवा एक शब्द असतील ते सगळे भन्नाट होते भन्नाट होते. मी या पुस्तकाचं कृतज्ञता व्यक्त करतो व सोबतच प्रवीण दवणे सर म्हणतात की योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणं हा एक भाग्ययोग समजावा. आम्हाला इतके चांगले सर शिक्षक शिक्षक लाभले हे आमचं भाग्ययोगच आहे. धन्यवाद.
हो प्रयास, खरंच आपलं भाग्ययोगच आहे. जसं प्रवीण दवणे सर म्हणतात, तू म्हणालासही की योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणे हा भाग्ययोग समजावा. खरंच आपला खूप मोठा भाग्यच आहे. यानंतर मी सादर आमंत्रित करते खुशीला.
वाचाल तर वाचाल तरच भविष्यात यशस्वी व्हाल या नियमाप्रमाणे आपण वागलं पाहिजे आणि आपण भरपूर पुस्तके वाचली पाहिजेत. आम्ही दररोज दुपारी वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये हा फुलण्यात मौज आहे हे पुस्तक वाचत होतो. याचे लेखक आहे प्रवीण दवणे सर. या पुस्तकामध्ये एक ना एक वाक्य फारच भन्नाट होते. खरंच मित्रांनो, लेखक किती भन्नाट असतात ना, त्यांना हे किती हे कसं सुचत सुचत असेल हे मला प्रश्न पडतो. आणि आणि यामधले वेगवेगळे धडे मला फार आवडले, जसे की रूपे बदलणारी आई, दिवे लागण मंतरलेल्या शब्दांची, माझ्या कुंडलीतील गुरुबळ असे वेगवेगळे पाठ मला फार आवडले. आणि त्या मला एका पाठामधील एक वाक्य फार आवडलं, पुस्तकात हरून गेलेली मुलं सुंदर दिसतात. आपण याचा अर्थ असा आहे की आपण जास्त पुस्तकं वाचली तर आपण त्या पुस्तकामध्ये रमून जातो. तेव्हापासून आम्हाला आपल्याला पुस्तक वाचायला वाचायला आवडतात. तसंच मित्रांनो, आपण खूप सारी पुस्तके वाचली पाहिजेत. हा पुस्तक खरंच खूप भन्नाट आहे. हा पुस्तक तर मला खूप आवडला. मित्रांनो, मी मी या पुस्तकाचे खूप खूप आभार मानते. त्याचबरोबर मी युवराज माने सरांचे पण खूप खूप आभार मानते. त्यांनी जर हे पुस्तक नाही आणलं असेल नाही आणलं असेल तर तेव्हा हे पुस्तक आपल्याला वाचायला मिळालं नसता. मी माने सरांचे व त्याचबरोबर या पुस्तकाचे लेखक प्रवीण दवणे सर यांचे बी फार फार आभार मानते मानते कारण हे त्यांनी हे सुंदर असं पुस्तक लिहिलं. धन्यवाद.
हो खुशी, तू बरोबर म्हटलीस. जर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला पुस्तक वाचायला पाहिजे. यानंतर मी सादर आमंत्रित करते साक्षीला.
मित्रांनो, काही दिवसापासून माझं जीवन इतकं फुलून निघलं होतं की खूपच. कारण सांगू का? तर कारण म्हणजे काही दिवसापासून आम्ही फुलण्यात मौज आहे हे पुस्तक वाचत होतो वाचत होतो. ह्या पुस्तकानं आमच्या जीवनाला फुलवून दिलं आहे. मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये अनेक असे वाक्य आहेत ज्यांनी आमच्या मनाला स्पर्श केलं. असे खूप ह्याच्यामध्ये वाक्य आहेत. त्यामधलं एक वाक्य म्हणजे आपली मानसिक श्रद्धता पार नाहीशी करून भव्यतेचे बीज पेरण्याचे सामर्थ्य चरित्र ग्रंथात असते. मित्रांनो, हे वाक्य माझ्या मनाला स्पर्श करून गेलं. हे वाक्य मला फार आवडलं. ह्या वाक्यामधून मला ग्रंथाची आवड निर्माण झाली. आणि प्रवीण दवणे सरां मला तर एक नवलच वाटतो की प्रवीण दवणे सरांना सरांना एखादं वाक्य लिहायचं असेल तर सरळ लिहू शकतात, पण त्यांना ते रंगून कसे लिहितात हे आम्हाला कळालं. आणि त्यांनी ह्याच्यामधील जे प्रत्येक वाक्य आहेत ते इतकं रंगून दिलेलं आहे की जे वाचणार आहेत त्याला वाचावंसच वाचावत रा वाचव वाचत राहावं असं ह्या असं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, हे पुस्तक अगदी अगदी सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये जे वाक्य दिलेले आहेत ते मला फार आवडले. हे पुस्तक तुम्ही पण वाचा, नक्कीच तुम्हाला आवडतील. धन्यवाद.
हो साक्षी, तू बरोबर म्हटलीस की प्रवीण दवणे सरांनी जे वाक्य आपल्याला सरळ पण लिहिता येतात, त्यांनी ते वाक्य अतिशय छान पद्धतीने रंगवून यामध्ये लिहिलेलं आहे की जेणेकरून आपण जेव्हा पुस्तक वाचू तेव्हा आपल्याला असं वाटेल की फक्त आपण वाचतच राहावं. यानंतर मी सादर आमंत्रित करते शीतलला.
नमस्कार मित्रांनो, आपण हे पुस्तक आज वाचून संपलं संपवलं आणि ह्या पुस्तक ह्या पुस्तकाचे नाव आहे फुलण्यात मौज आहे. मित्रांनो, आपण जेव्हा हा पुस्तक वाचत होतो तेव्हा खरंच आपण फारच मजा करत होतो आणि तेव्हा जेव्हा आपल्याला हे वाचत वाचत होतो त्यामध्ये नवीन नवीन आपल्याला शब्द कळत होते तेव्हा आपण फुलत होतो, हे या पुस्तकातून कळालं. आणि लेखक किती भारी असतात ना, जे की आपल्याला म्हणजे एक नवीन गवाक्ष दाखव दाखवतात आणि आपण वेगवेगळे पुस्तक जर वाचले तर आपल्याला वेगवेगळे गवाक्ष मिळतात आणि आपण यशस्वी होतो. यशस्वी यशस्वी नाही झालं तर आपली आपली बुद्धी समृद्धी होत समृद्ध होते आणि आपण विचारवंत होतो. ते फक्त आपण पुस्तक वाचल्यामुळेच होतो. पुस्तक जर नाही वाचले तर आपली बुद्धी इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत असते, पण पुस्तक जर वाचलो तर अतिशय उत्तमपणे आपली बुद्धी चालत असते. लेखक लेखकांचे मी या प्रवीण दवणे सरांचे मी फार फार आभार मानते की त्यांनी आम्हाला मजेत नेलं व फुलण्यात मौज आहे हा पुस्तक लिहिला व या पुस्तकाच्या शेवटची कथा फुलण्यात मौज आहे. आणि मी जे जेव्हा पुस्तक वाचते तेव्हा मध्यभागी सर्वात आधी या पुस्तकाचं नाव आहे जे ते या पुस्तका पुस्तकाच्या सर्वप्रथम लिहिलेली कथा असते, पण या लेखकाने सर्वात शेवट शेवटची कथा लिहिली आहे फुलण्यात मौज आहे. त्या कथेमध्ये बी कशी रुजते ती या, या त्या शेवटच्या कथेमध्ये दिलं आहे. ती अतिशय मजेदार अशी ती कथा आहे, ती वाचा, तुम्हाला हसू तुम्हाला ती कथा फार हसवणार. आणि हे पुस्तक वाचा, हे पुस्तक एक खजिना आहे. आणि मी प्रवीण दवणे सर प्रवीण दवणे सरांना सॉरी म्हणते की या पुस्तकातील सगळा खजिना आम्ही चोरून नेत आहोत. आणि या खजिन्याचे राजा राजा म्हणजे प्रवीण दवणे सर. आणि प्रवीण दवणे सरांनी आम्ही आत्ताच बोललो तर प्रवीण दवणे सर प्रवीण दवणे सरांनी किती सारे पुस्तक लिहिले असेल, पण पुस्तकाचं नाव सांगताच त्यांनी त्या पुस्तकातील अख्खा सार सांगून दिला. हे ते मी त्यांचं कमाल वाटतं. आणि लेखक इतके पुस्तक लिह लिहितात तर त्यां त्यांनी या पुस्तकाचं सार कसं माहीत असेल. जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा त्यामध्ये शेवटची जी कथा होती त्याचं सगळं सार या म्हणजे सांगून दिलं, याचं आश्चर्य मला वाटतं. आणि हा पुस्तक खजिनाच आहे, हा पुस्तक तुम्ही वाचा. धन्यवाद.
यानंतर
हो मित्रांनो, खरंच आहे, लेखक किती भन्नाट असतात ना. त्यांनी आतापर्यंत कित्येक पुस्तकं लिहिली असतील, पण त्यांना जे पुस्तक त्यांनी लिहिलं आहे त्यांचं नाव व त्यामध्ये त्यांनी काय लिहिलं आहे हे त्यांना लक्षात राहतं व ते आपल्याला अतिशय छान पद्धतीने त्या पुस्तकाची माहिती सांगतात. मित्रांनो, ज्यांनी आपल्याला हे पुस्तक वाचून दाखवलं म्हणजेच माने सरांनी आपल्याला हे पुस्तक अतिशय छान पद्धतीने आपल्याला समजावं तसं हे पुस्तक वाचून दिलं, तर मी माने सरांनाही विनंती करते की त्यांनी त्यांचे मत व्यक्त करावे.
तुम्ही सगळ्यांनी इतकं छान बोललंय, मला काही बोलायसारखं ठेवलं नाही. पण प्रवीण दवणे सर हे माझे सगळ्यात आवडते लेखक आहेत. अगदी दोन हजार सहा पासून ते माझ्या विद्यार्थ्यांशी, आता तुम्ही जसे आहात तसेच गोंदियामधले विद्यार्थी, त्यांना सुद्धा त्यांनी सातत्यानं आनंद दिला आहे. विश्वासाचा परिस्पर्श नावाची कथा प्रवीण दवणे सरांची आम्ही वाचली आणि प्रवीण दवणे सर आमचे मित्र बनले. तेव्हापासून ते आज या पुस्तकाच्या वाचनाच्या शेवटापर्यंत प्रवीण दवणे सर आमच्यासोबत आहेत. मित्रांनो, लेखक किती भन्नाट असतात आणि यातली एक ना एक ओळ किती सुंदर आणि हृदयस्पर्शी आहे हे तुम्ही अनुभवलं आहे. तुमच्या बोलण्यातूनच लक्षात येतं. तुम्ही जे बोललात आत्ता, ईश्वरीनं अतिशय सुंदर पद्धतीनं मांडलेला विषय असो किंवा शीतलनं अतिशय शेवटी मांडलेली समृद्ध तिची साक्ष असेल आणि साक्षीनं सुद्धा तिच्या वेगळ्या हटके नाटकी शैलीमध्ये ती सुरुवात करते. म्हणजे तुमच्या प्रत्येकांमध्ये वेगवेगळा गुण असतो, तुम्ही ते सादर केलं. यापूर्वी पण अनेक पुस्तकांचा वाचन संवाद आपण इथं घेतला. विद्यार्थी मित्रांनो, अगदी पहिल्या वर्गापासून तुम्हाला मी बोट धरून पुस्तकांच्या गुहेमध्ये घेऊन गेलो आणि प्रत्येक त्या गुहेमधला अलिबाबाचा खजिना ज्या पद्धतीनं तुम्हाला लुटायला पाहिजे तसा मी तुमच्या हातात दिलेला आहे, लुट लुटायला दिलेला आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो की माझे अनेक लेखक आवडीचे आहेत. डॉक्टर आहा साळुंके सर हे बाप माणूस आपल्या पाठीशी आहे, आपल्यासोबत आहे आणि प्रवीण दवणे सरांसारखा डोळस माणूस, एक गुरुजी कसा घडतो गुरुजी माझ्या घडणीमधला, माझ्या समृद्धतेमधला, माझ्या शिक्षणात शिक्षक घडवणाऱ्यामध्ये प्रवीण दवणेंचं फार मोठं योगदान आहे. त्यांचं प्रत्येक पुस्तक माझ्याकडं संग्रही आहे. आणि त्या बाप माणसाला आपण, तुम्ही आत्ता फोनवर बोललात, किती म मधुर वाणी, किती मधाळ बोलणं, किती रसाळ बोलणं होतं त्यांचं. जेव्हा ईश्वरीशी ते बोलत होते त्यावेळेस असं मन भरून आलं होतं. कल्याणीशी बोलत असताना ते किती छान पद्धतीनं लीन अगदी कल्याणीच्या याच्यावर जाऊन बोलत होते. ममताच्या एका वाक्याला त्यांनी दिलेली दाद अतिशय उत्कृष्ट होती. बघा, लक्षात घ्या, पुस्तकातली माणसं, पुस्तकातील माणसं पाहायला मिळणं आणि अनुभवायला मिळणं हा एक भाग्ययोग असतो आणि हा भाग्ययोग तुम्हा सर्वांमध्ये आहे मित्रांनो. याच पुस्तकाप्रमाणेच आपण इतरही पुस्तक प्रवीण दवणे सरांचे वाचूया आणि प्रवीण दवणे सरांना दीर्घायुष्य लाभो अशी या ठिकाणी आपण विनंती करूया, ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.